शिंदखेडा येथील मनमीरा मंगल कार्यालयामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातर्फे कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रसंगी आमदार जयंतराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. महाविकास आघाडीतर्फे शिंदखेडा मतदारसंघाचे विधानसभेचे तिकीट आम्ही उमेदवारांची चाचपणी करूनच देऊ, असे आमदार जयंतराव पाटील यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना सांगितले. यावेळी कामराज निकम यांच्या समर्थकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. काही दिवसांपूर्वी कामराज निकम यांनी पिंपरी चिंचवड येथे राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला होता. भाऊसाहेब कामराज निकम यांनी आमदारकी लढवण्याचे स्वप्न बाळगून भाजपाला सोडचिठ्ठी दिली असल्याची चर्चा जनतेतून होत होती. परंतु आजच्या सभेत आमदार जयवंतराव पाटील यांच्या वक्तव्याने कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाल्याचे वातावरण दिसून आले. काही कार्यकर्ते शिंदखेडा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षातर्फे उमेदवारीसाठी संदीप दादा बेडसे तर काही कार्यकर्ते भाऊसाहेब कामराज निकम यांच्या नावाची चर्चा करत असताना दिसून आले. तर सभेला आलेल्या काही कार्यकर्त्यांमध्ये काँग्रेस पक्षाचे श्याम दादा सनेर तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे हेमंत साळुंखे यांच्या नावाची चर्चा चालू होती. कार्यकर्ता संवाद सभेला तालुकाभरातून कार्यकर्ते सहभागी झाले होते. सभेला दुपारी 3 वाजेच्या सुमारास सुरुवात झाली. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या समवेत महिला आघाडीच्या रोहिणी खडसे, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई शेख, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे, भाजपातून नुकतेच राष्ट्रवादीत गेलेले जिल्हा परिषदेचे माजी गटनेते कामराज निकम, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, महिला जिल्हाध्यक्ष उषाताई पाटील, ज्येष्ठ नेते विठ्ठलसिंह गिरासे, जिल्हा कार्याध्यक्ष ललित वारुळे, तालुकाध्यक्ष कैलास ठाकरे, रतिलाल पाटील, आनंदा पाटील, डॉक्टर जितेंद्र ठाकूर, देवीदास मोरे, दयाराम कुवर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
तो सगळा निधी देण्याचं काम आम्ही राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून तुम्हाला करून दाखवू. शेवटी एका व्यक्तीला आपण संधी दिली. अनेक वेळा निवडून आल्यानंतरही एवढी मोठी योजना, मला वाटतं खडसे साहेब जलसंपदा मंत्री होते तेव्हापासून ही योजना आहे, अजूनही योजना पूर्ण झाली नसेल तर योजनेत दोष नाही, आपल्या लोकप्रतिनिधी दोष आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि तो दोष दूर करायची जबाबदारी मित्रांनो तुम्हा सगळ्यांची. आज माझी आपणा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की आमच्या समोर सत्तेत बसणाऱ्या लोकांना यावर्षी महाराष्ट्रातल्या जनतेने मोठा हिंगा दाखवला. महाराष्ट्रामध्ये 31 जागा निवडून आल्या विरोधी बाजूने. भारतीय जनता पक्षासारख्या मोठ्या पक्षाच्या फक्त 9 जागा निवडून आल्या. माझी सातारची जागा निवडून आली असती तर.
प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.